भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस पूर्ण राष्ट्रभर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अतिशय नम्रपणे उत्साहाने सेवक म्हणून साजरा करतात. मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डामध्ये भारतीय जनता पक्ष 227 ठिकाणी पदयात्रा, फेरी, सायकल रॅली, बाईक रॅली स्थानिक नियोजनानुसार पूर्ण मुंबईकरांसमोर त्या ठिकाणी जाहीर प्रदर्शन करणार आहे. नवमतदार जे आमचे आहेत, पहिल्यांदा जे मतदान करणार आहेत, त्या नवमतदारांचे 100 ठिकाणी त्या ठिकाणी संपर्क मेळावे, संपर्क आणि मेळाव्याचं नियोजन युवा मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. भारतीय जनता पक्षाच्या विविध आघाड्या आणि मोर्चा मुंबईत जवळजवळ 100 ठिकाणी वरिष्ठ नागरिक ज्यांनी आपापल्या विभागामध्ये जनसेवेचं काम केलं आहे त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करण्याचे कार्यक्रम करणार आहे. अशा विविध 400 ठिकाणी कार्यक्रम, अब की बार 400 पार हा आमचा नारा असल्यामुळे मुंबईत 400 ठिकाणी त्या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे.